पाटील साहेब, आम्ही वाडा तालुका इंडस्ट्रियल रिसायकल इंडस्ट्रियल असोसिएशनतर्फे आपल्याला भेटायला आलेलो आहे.
Rubber company.
Rubber company.
हां.
तर आम्हाला नाहक बदनाम केलं जातं याच्यामध्ये. ॲक्च्युली रिसायकल म्हणजे आमचं जे शब्द आहे, टायर पेटून ना कार्बन स्टील काढलं जातं आहे, त्या संदर्भात बोलायला आलं.
हां.
ॲक्च्युली आमची तशी परिस्थिती नाही आहे.
हं.
ॲक्च्युली आमचा एक विशिष्ट प्रकारे बॉयलर आहे, त्याच्यामध्ये ते ओव्हन केलं जातं, त्याच्यानंतर तेल स्टील वेगळं काढलं जातं, पण ते जम्बो बॅगमध्ये पॅक केलं जातं.
हं. हं.
ॲक्च्युली त्याच्यापासून काहीही पोल्युशन नाही आहे, कारण ते ऑरेंज फॅक्टरीत आलं, ऑरेंज याच्यामध्ये आलं आहे.
हं.
आणि काय होतं, सगळेच पेपरबाजी चालू आहे आणि याची बदनामी ना बाकीचा त्रास होता आम्हाला खूप होतो आहे. त्या संदर्भात आम्ही तुमच्याकडे आलेलो आहे साहेब.
नाही, पण आमचं जो आरोप आहे तुमच्यावर, आमच्या सगळ्यांचा, की जी टायर कंपनी जी आहे, म्हणजे आम्ही टायर कंपनी बोलतो, ह्या टायर कंपनीमधनं प्रचंड पोल्युशन होतं, त्याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
हां. बरोबर. पोल्युशन होतच नाही साहेब. टायर हा का आम्ही बाहेर पेटवला जात नाही, तो बॉयलरमध्ये ओव्हन केला जातो फक्त.
हां. हं.
त्याची चिमणी 100 फूट उंच आहे, त्याच्यामुळे ते बाहेर पेटवण्याचा प्रश्नच येणार ना साहेब.
हं.
ना ते टायर आणून हा आमचा बॉयलर आहे, बरोबर.
तर तुम्ही टायर आणता आणि नेमकं काय करता? हां.
या बॉयलरचं झाकण उघडून याच्यामध्ये टायर टाकला जातो, खाली त्याला स्टीम म्हणजे थोडासा गरम केला जातो, मग त्याची वाफ तयार होते.
हं. हं. हं.
वाफ तयार झाली का ते स्टीम होतं, त्याचं स्टीममधलं ऑइलमध्ये रूपांतर होतं आहे.
हं.
ही प्रोसेस संपल्याच्या नंतर एक 24 तासानंतर त्याचा कार्बन काढला जातो. कार्बन पण कसा काढला जातो का ते इथे जम्बो बॅग लावली जाते, त्याचे फोटो मी तुम्हाला देतो, त्या जम्बो बॅगमध्ये पडली जाते, अशी काळजी का बाहेर उडत नाही.
हं. हं.
आणि टायर ओव्हन याच्यामध्ये होतात, बाहेर पेटवत नाही, त्याच्यामुळे त्याचा धूर कचरा घाण बाहेर उडायचा प्रश्नच येत नाही.
हं.
काही लोक असं पण आरोप करतात की आमची नखं खराब झाली, आमचं हे झालं. ॲक्च्युली 100% म्हणजे खोटी गोष्ट आहे. मग मी तर म्हणतो तुम्ही स्वतः येऊन प्लॅन्टची व्हिजिट करावी.
हं, हं. म्हणजे टायर कंपनीमुळं कोणाचं नुकसान होत नाही असं तुमचं म्हणणं आहे?
हां, अजिबात अजिबात नाही सर, अजिबात नाही. आणि याच्यामध्ये सर सगळी स्थानिक लोकच आहेत, इथं वाड्यातलीच लोक आहेत, शेतकऱ्याचीच पोरं आहेत.
हं. हं. नाही, तो दुसरा एक आरोप आहे की बाहेरची लोकं सगळी येत आहेत.
नाही नाही, माझी स्वतःची कंपनी सर, माझ्या स्वतःच्या जागेमध्ये आहे.
तुमची स्वतःची कंपनी आहे? तुमची इथे कोणाकोणाच्या कंपन्या आहेत?
हातवर्करचे आहे.
तुम्ही कुठले आहे? तुमचं गाव?
मी खरेदीतर्फे कोहोज.
कोच.
हां.
तुम्ही?
डोंगस.
तुम्ही?
घोडमाळ.
घोडमाळ. तुम्ही?
बिलोशी.
बिलोशी. म्हणजे वाडा तालुक्यातलीच सगळे आणि स्वतःच्याच कंपनी, स्वतःच्या कंपन्या आहेत.
सगळे वाड्या तालुक्यात स्वतःच्याच कंपन्या, सो बँकेकडनं लोन घेऊन या आपल्या यंग जनरेशन कंपन्या चालू केल्यात सर.
हं, हं. पण रोजगार मिळतो का याच्यामधून? स्थानिकांना रोजगार आहे का याच्यामध्ये?
सर वाडे तालुक्यामध्ये जास्त नाही पण 2-2.5 हजार लोकांना स्थानिकांना रोजगार आहे सर.
म्हणजे रोजगार मिळतोय?
मिळतो, रोजगार मिळतोय. हा,
त्याच्यामध्ये शासनाला काय फायदा आहे?
शासनाला जीएसटी दिला जातो.
किती जीएसटी
एका कंपनी सरासरी 40 ते 45 लाख रुपये जातात
जीएसटीचं प्रमाण
वर्षाला?
वर्षाला.
अशा किती कंपन्या असतील आपल्याकडे?
आता 42चे अंदाजे आहेत.
हां, 40-45.
45-45 पकडून चालू आपण.
म्हणजे ॲव्हरेज किती तुमचा वाडा?
600 कोटी, 600 कोटी वार्षिक जातोय.
600 कोटी.
600 कोटी वार्षिक जीएसटी.
600 कोटी वार्षिक जीएसटी शासनाला आम्ही देतोय.
फक्त वाडा तालुक्यातून?
येस, वाडा taluka.
Tyre recycling.
Only tyre recycling. अजून दुसरी कंपनी असेल तर काय त्यांचा वेगळा.
GST इन्कम टॅक्स पण जातो ना साहेब.
आणि
हा, इन्कम टॅक्स जातो.
इन्कम टॅक्स जातो आणि
हे शासनाला फायदा आहे.
आणि साहेब, आम्ही इन्शुरन्सला पैसे भरतो, इलेक्ट्रिसिटीला बिल देतो.
शासनाला फायदा आहे.
दादा, आम्ही जे गावात आहेत ना ते गावाला आम्ही घरपट्टी भरतो, लाईट पट्टी पाणीपट्टी भरतो, लाईट बिल भरतो. हा शासनाचा फायदा आहे, ग्रामपंचायतचा पण फायदा आहे. लोक बोलतात गावाला काय फायदा, हे सगळा फायदा आहे ना गावाचा.
ना, स्थानिक शेतकऱ्यांच्या 90% जागा भाड्यात दिलेल्या आहेत. 40-50 हजार रुपये पर एकर भाडं मिळतं, ते स्थानिक लोकांनाच मिळतो ना सर.
म्हणजे जागाही स्थानिक
जागा हा भाडं. आता काही लोक बाहेरचे आहेत पण त्यांनी जागा भाड्याने घेतलं, तो जागेचा भाडा मूळ मालकाला मिळतो वाड्यामध्ये.
2000 ते 2500 लोक जे आमच्या इकडे कामं करतात त्यांचा परिवार म्हणून ते आपल्या 10,000 होऊन जातात. एक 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 माणसामागे दोन दोन 10,000 लोक 10,000 लोक आम्ही सांभाळतो.
हा, म्हणजे 10,000 लोक आपण सांभाळतो. सांभाळतो.
नंतर आमच्यावर आरोप ठेवतात की तुमची कंपनी इलिगल आहे. ते आमच्यावर आरोप ठेवल्याने आमच्या बिझनेसला पण फरक पडलाय. ते पण होऊ नाही पाहिजे.
पण अनलिगल नाही असं तुमचं म्हणणं आहे?
अनलिगल नाही आमचं.
नाही, आमचं म्हणणं अनलिगल आहे.
आमच्यावर आरोप आहे.
नाही, आमचं म्हणणं अनलिगल आहे.
आता ते आरोप आमच्यावर खोटा आहे.
नाही, काय लिगल काय तुमच्याकडे?
लिगल आमच्याकडे
शासनाकडनं आमच्याकडे परमिशन्स आहेत त्याचे, ते चालवण्याचे पूर्ण परमिशन्स आम्ही डॉक्युमेंटेड परमिशन्स आहे शासनाकडनं. MPCB स्वतः परमिशन देते आम्हाला. जेव्हा आम्ही पहिले परमिशन टाकतो ते आम्हाला बांधकामासाठी देते. त्याच्यानंतर पूर्ण कंपनी इलेक्शन झाली त्याच्यानंतर अजून आम्ही अप्लाय करतो, तेव्हा ते आम्हाला ऑपरेटसाठी परमिशन देतात. SOP आम्ही पूर्ण फॉलो करतो, ते स्वतः येतात, चेक करतात, त्याच्यानंतर आम्हाला ते परमिशन देतात.
म्हणजे कोणी आला आणि कंपनी टाकली असं काय होतं?
असं काहीच नाही, पूर्ण परमिशन लागतातच.
सगळे लायसन्स आहे आमच्याकडे, सगळे लायसन्स आहे.
सगळे लायसन्स.
हा, काही बाकी नाही आहे.
मेक इन इंडिया जी आहे, मेक इन इंडिया
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची संकल्पना आहे.
यांची संकल्पना जी आहे ते मेक इन इंडिया म्हणजे काय, अनएम्प्लॉयमेंटला रोजगार देण्यासाठी ही संकल्पना आहे.
हो, बरोबर.
टाकाऊपासून टिकाऊ ही भूमिका आहे याच्यामध्ये, टाकाऊपासून टिकाऊ. आता ही सगळी उपउत्पादन आहेत, कार्बन, स्क्रॅप आणि ऑइल, याच्यामध्ये मुख्य उत्पादनात रूपांतर होतं. तर हे सगळं होतं कारण डिझोन आहे हा एरिया, झोन डिझोन आहे का आपल्याला रेल्वे नाही आहे, एअरपोर्ट नाही आहे, मग सरकारने डिझोन का दिलं हा पण प्रश्नचिन्ह आहे. तुम्ही जर SOP देऊन जर तुम्ही इम्प्लिमेंटेशन मध्ये करता तर चेन बाय प्रत्येकाकडे चेन ऑफ डॉक्युमेंट्स आहेत आणि त्या पद्धतीने लोकांनी रोजगार सुरू केलेला आहे. पण लोन लायबिलिटी प्रत्येकावर आहे, ते काय करणार? असे गंभीर आरोप जर करून जर दिशाभूल होत असेल तर हे कुठे थांबलं पाहिजे, ही आमची सगळ्यांची विनंती आहे.
नाही, ह्या प्रोजेक्टला गव्हर्नमेंट 35% सबसिडी देते. या इंडस्ट्री 35% सबसिडी देते.
35% Total project.
टोटल प्रोजेक्टला. हा, टोटल प्रोजेक्ट.
अजून साहेब असं आहे का जे क्रूड ऑइल पासून LDO बनतो, तर मेक इन इंडियामध्ये आपण याच्यातनंच LDO बनवतोय. हे जे ऑइल आहे ते पूर्ण सबस्टिट्यूट आहे LDOचा आणि रेट डिफरन्स पण खूप आहे. तर त्याच्यातनं काय आहे, जे एंड युजर आहे त्याला पण बेनिफिट आहे त्याचा.
ओके.
आणि झाडांची प्रत्येक कंपनी, तर सांगतो, इथे सगळे बसल्यात ना, त्यांच्याकडे सगळ्यांकडे झाडं आहेत. प्रत्येक कंपनीमध्ये व्हिजिट केली, तुम्हाला झाडं बघायला भेटतील. ऑलरेडी पोल्युशन बोर्ड हे प्रत्येक झाडं लावून घेतं. त्यांनी पण त्या MPCB पण खूप मोठं सहकार्य करते. प्रत्येक जण झाडं लावतो कंपनीमध्ये. अशी कोणती कंपनी नाही का तिथे झाडं लावलेली नाही. सगळ्यांनी झाडं लावलेली आहेत. हे काहीतरी पर्सनल इगो कोणातरी डोक्यात ठेवून हे सगळ्या तक्रारी होतात, बाकी काही नाही याच्यामध्ये.
नाही, पर्सनल तर प्रश्न नाही. मध्ये आता एक घटना घडली वडवलीला, त्याच्यावर पत्रकारांनी बातम्या केल्या, त्याच्यानंतर त्या काही कंपन्या बंद केल्या. बऱ्याचशा कंपन्या तुमच्या ज्या आहेत त्या काही नियम सगळेच पाळतात असे नाही उमेशजी, सगळेच नियम पाळतात असे नाही. तर ते एखादा कोणतरी काय करतो आणि त्याच्यानंतर मग सगळ्यांना परिणाम होतो, असा काय प्रकार आहे का?
आम्हाला पण भोगावे लागतात.
एखादा
सर, ये इंडस्ट्री है. इंडस्ट्री के अंदर चाहे हमारी पैरालिसिस इंडस्ट्री हो, चाहे कोई भी इंडस्ट्री हो, कभी भी कोई घटना हो सकती है. बड़ी से बड़ी कंपनी में भी घटना होती है.
होती है.
होती ही है, क्योंकि काम कर रहे हैं तो कुछ ना बॉयलर है, इंस्ट्रूमेंट है, कहीं ना कहीं कुछ विस्फोट हो सकता है, कुछ हो सकता है. तो उसी के तहत वहां पे हुआ था बड़ौली में. तो अभी सबको उसके अंदर इन्वॉल्व करके और सबका जो है मतलब
ते काही जाणून बुजून झालेलं नाहीये. एक त्यांचं घडलो काय?
तो एक अपघात.
एक्सीडेंट है सर.
एक accident है.
जैसे अभी आप हम रोड पे गाड़ी लेके चलते हैं, गाड़ी लेके चलते हैं हम रोड पे और एक्सीडेंट हो जाता है तो हम गाड़ियां तो बंद नहीं कर देते ना सर. अभी रिसेंटली 2 दिन पहले पालघर ब्रिज के ऊपर से टैंकर पलटी हो गया.
टैंकर
वो बहुत बड़ा हादसा हुआ, शायद बहुत बड़ा हादसा हो सकता था, ऊपर वाले ने बचा लिया. लेकिन इसका मतलब ये नहीं कि हम टैंकर बंद कर दे, रोड बंद तो नहीं कर सकते.
बरोबर बरोबर.
वैसे ये इंडस्ट्री है सर, इसमें काम करते करते कुछ हादसा हो जाता है, कभी ऊपर से कुछ गिर जाता है.
नाही, बऱ्याचशा कंपन्यांमध्ये प्रदूषण जे होतंय आणि त्याचा त्रास ग्रामस्थांना होतोय म्हणून ग्रामस्थांच्या तक्रारी आहेत.
सेफ्टी हम लोग पूरा रखते हैं सर.
नाही, ऍक्च्युली ही इंडस्ट्री ऑरेंजमध्ये आहे, रेडमध्ये नाहीये. तुम्ही इको सेन्सिटिव्ह झोनमध्ये पण टाकू शकता, पश्चिम घाटात पण परवानगी मिळते. गव्हर्नमेंटने ग्रीन म्हणजे ऑरेंजमध्ये कॅटेगरी दिली, याचा अर्थ काय? तिथं पोल्युशन नाही ना. जर खरोखर पोल्युशन असता तर रेडमध्ये आलं असतं. आणि त्याचा धूर बाहेर निघतच नाही. जे टायर पेटवतात बोलतात, टायरचा धूर नाही, टायरची स्टीमचा ऑइल होत आहे. मग त्याचा धूर बाहेर निघणार कसं काय?
टायर आपण बाहेर पेटवत नाही.
नाही.
बाहेर नाही.
बाहेर नाही, कधीच नाही.
बॉयलरमध्ये.
टायर पेटवतच नाही आम्ही.
टायर पेटवतच
आम्ही फक्त मेल्ट करतोय टायरला, तेही एक स्पेसिफिक टेम्परेचरवर.
सर, टायरच्या आम्ही प्रोसेस करतो, आम्ही पेटवत नाही त्याला. बॉयलरच्या आतमध्ये टाकून खालून हिटिंग देतो त्याला. ते प्रोसेस होऊन स्टीम बनून त्याच्यात ऑइल साईडला जातो, तो टाकीमध्ये स्टोर होतो आणि नंतर तो टँकर येतो आणि ऑइल तो घेऊन जातो. त्याच्यात आम्ही काय पेटवत नाही. असा काहीतरी जे बवाल चालू आहे की आम्ही टायर पेटवतो, टायर पेटवून ऑइल काढतो, असा काही नाही आहे. तो प्रोसेस करतो आम्ही, तो प्रोसेस होतो त्याच्यात.
त्यांचं म्हणणं
पेटवाय वगैरे काही नाही.
क्लोज क्लोज सिस्टम है, सब अंदर ही अंदर होता है. बाहर कुछ नहीं होता.
त्यांचं म्हणणं काय माहितीये का? टायर पेटून राख ना तार बाजूला केली जाते. टायर पेटून राख आणि तार बाजूला टायर पेटवतच नाही ना.
हा चुकीचा गैरसमज फैलवला.
हा एकदम गैरसमज आहे सर.
ऍक्च्युली ती कुठेतरी थांबायला पाहिजे.
लोकांना गैरसमज
बरोबर.
स्थानिकांमध्ये जे रोष आक्रोश काय झाला असेल तो चुकीचं पसरवल्यामुळे झाला आहे तो.
आज ही आहे प्रोसिजर, ही रिसायकलिंग प्रोसेस आहे.
रिसायकलिंग.
रिसायकलिंग तुम्ही सांगता वास येतो, पण तो वासाला पण एक हे आहे. आमच्याकडे बलून सिस्टम आहे. बलून मध्ये आम्ही तो गॅस स्टोअर करतो. आणि एक्स्ट्रा झाला तर आम्ही तोच गॅस बलून मध्ये स्टोअर करतो.
जर जास्त झाला तर?
बलून मधून तोच रिसायकलिंग म्हणून वापरतो.
As a
जाळण्यासाठी.
बाहेर काही जायचं
बाहेर जात नाही, तोच पेटवतो आम्ही.
ॲज अ फ्युल आम्ही तोच यूज करतो.
तोच.
SOP जी तुमची आहे ते सगळे करतात, फॉलो करतात?
हो, सर, ते आता नवीन SOP आली आहे, त्याला लोक फॉलो करतात.
हो. काही कंपन्या गडबड करतात.
त्याला आता पण सध्या सगळ्यांचा चालू आहे. ऍक्च्युली हा प्रॉब्लेम झाल्यामुळे हे सगळे मीडियामध्ये आल्याच्या नंतर जी MPCBचे लोक आहेत ते डायरेक्ट येतात ना, त्यांना क्लोजर देतात. तो चुकीचे आहे. ती पण कुठेतरी थांबायला पाहिजे. आम्हाला टाइम द्यायला पाहिजे की बाबा तुम्ही काय आहे ते शोकेस नोटीस वगैरे द्या की बाबा एवढ्या दिवसात तुम्ही हा सगळा SOP follow करा, किंवा का की आता नवीन SOP आलेले आहेत.
ही SOP कधी आली नवीन?
आता एकाक वर्ष झालेले आहे.
एक वर्ष.
आणि हा जो रिसायकलिंग जो आपण गॅस स्टोअर करतो ती तर अजून SOP मध्ये नाही आहे, ती एड केलं आहे.
ते आम्ही ऍड केलं.
त्याच्यात कसा तो बास कुठेतरी यायचा, त्याच्यासाठी एक नवीन शोध झाला की ते आपण बॅलून मध्ये स्टोअर करू आणि ते नंतर आपल्याला वापरायला येते. त्याच्यामुळे हा आता म्हणजे तो सक्सेस झाला आहे. ते सगळ्या लोकांना लावला, ते ऍक्च्युली SOP मध्ये नाही आहे, पण आता त्याला आम्ही हे करायला लावलं आहे की ठीक आहे ते. त्याच्यामुळे काय आता वास येण्याचा प्रश्न नाही आहे. आणि काय SOP आहे ते लोक सगळी फॉलोअप करतात ना. थोडासा वेळ द्या. आता एकदा बवाल झाल्यावर सगळी SOP SOP करायला लागले, त्याच्यामुळे बऱ्याचशी गोष्टी भेटत पण नाही. मार्केटला एकदम बवाल झाला आहे. ते MPCB कुठेतरी येतात ना, हे नाही आहे ते नाही आहे, असा 8 फर्लांग टाकून ते क्लोजर देतात. हा चुकीचं आहे. हा कुठेतरी थांबायला पाहिजे. इंडस्ट्रीवाल्यांचे हनन होत आहे. त्याच्यामध्ये काय आहे, एकाकने लोन घेतलेलं आहे, एकाकने काहीतरी प्रॉपर्टी मॉर्गेज ठेवली आहे, त्याच्यात मग आमच्याकडे पण काय पर्याय राहणार नाही. मग नंतर काय आम्हाला आत्महत्या करायला लागेल,
मानसिक त्रास आहे आम्हाला. आम्हाला पण झोपा लागत नाही रात्रभर.
आम्हाला पण आत्महत्या करायला लागेल नाही, आम्हाला पण कुठेतरी जाऊन असा काहीतरी वेगळा पाऊल उचलायला लागेल नाही का? हा कुठेतरी थांबायला पाहिजे.
सगळ्या कंपनी एवढा प्रेशर आहे सगळ्यांवर.
कसं आहे की एक्झामिन ज्या दुसऱ्या कंपन्या आहेत, दुसऱ्या प्रोडक्ट, आपण कोणाबद्दल जायचं नाही, पण जर 10 कंपन्या तुम्ही एक्झामिन केल्या ना तरी 7व्या 8व्या क्रमांकावर येते. म्हणजे सगळ्यात भरपूर आहेत, फार्मा कंपन्या आहेत, स्टील रोलिंग आहेत, भरपूर कंपन्या आहेत वाडा तालुक्यामध्ये. तर त्या परिस्थिती बघा तुम्ही आणि ही परिस्थिती बघा, याच्यामध्ये नक्की पोल्युशन इम्पॅक्ट कोणाला जास्त आहे, ऑटोमॅटिक लगेच समजेल काय आहे ते. आणि एखाद्या डिपार्टमेंटमध्ये एखादा डिपार्टमेंट कुठलाही परमिशन देतं तेव्हा त्या SOP ला कनेक्टेडच कन्सेंट टू ऑपरेट दिली जाते ना. मग त्याला जर अशा काही घटना घडत असतील किंवा चुकीची माहिती पसरवली झाली तर अनएम्प्लॉयमेंट खूप प्रमाणात मोठ्या प्रमाणात होऊ शकतात, स्थानिक रोजगार जाऊ शकतो, स्थलांतर होऊ शकतं, अशा अनेक बाबी जन्माला येऊ शकतात.
आपल्या जमिनी पण लोकांनी भाड्याने दिल्या.
भाड्याने दिलेल्या, भाड्याने दिलेल्या.
आणि गावापासून 1 किलोमीटर दूर पाहिजे, हे खरं हे म्हणजे त्याच्या पुढे पाहिजे.
एक कुठली एक कंपनी आहे.
तसं आहेच ना, प्रत्येकाने तसंच दिलेत ना परमिशन.
500 मीटर पुढे, असं 500 मीटर लांब लोकवस्तीचे 500 मीटर पाहिजे ॲक्च्युली.
जास्त आहे.
जास्त आहे.
जास्त आहे ना?
जास्त आहे, एक एक सव्वा सव्वा किलोमीटर दूर आहे.
कसं आहे, तुम्ही एक या तालुक्यातले पाटील साहेब, तुम्ही एक नामांकित पत्रकार आहात. धर्मवीर आनंद दिघे साहेब असतापासून तुम्ही या तालुक्यामधले एक आधारस्तंभ आहात. म्हणजे एक चौथा आधारस्तंभ तुमच्या दृष्टीने आम्ही सगळे बघतो. आम्हाला एक अपेक्षा तुमच्याकडून चांगली आहे की एक पत्रकाररित्यामधला एक पीक गावातले व्यक्तिमत्व, म्हणजे आमच्या मामांचे किंवा जुने लोकांचे सगळे तुम्ही वर्गमित्र आहात. आम्हाला फार मोठी अपेक्षा आहे तुमच्याकडे. सगळी ही मंडळी सगळी अपेक्षा घेऊन तुमच्याकडे आलेली आहे. जे सत्य आहे हे सत्य तुम्ही बाहेर आम्हाला सगळ्यांसमोर दाखवा आणि आमच्यावर कोणावर अन्याय होऊ नये या दृष्टिकोनातून आम्हाला सहकार्य करा, हीच अपेक्षा आहे.
काय सहकार्याची अपेक्षा आहे तुमच्या?
आता सहकार्याची अपेक्षा म्हणजे साहेब, समजा कोणी कंप्लीट केली, पेपरला आला, समजा नेहरू कोणाचा पेपरला आला, दुसऱ्या दिवशी ऑफिसला जातात, म्हणजे क्लोजर द्यायच्या अगोदर त्यांनी अगोदर आम्हाला नोटीस द्यावी किंवा कोणी मोठ्या माणसाने जर फोन केला तर लगेच त्याचा त्रास आम्हाला होतो.
मी लगेच कंपनी बंद करा.
लगेच कंपनी बंद करा.
ठीक आहे.
आणि गावातील लोक म्हणजे जी मेंटॅलिटी जी आहे, टायर पेटवणारी कंपनी, ही सगळ्यात पहिले काढून टाकायला लागेल लोकांच्या, आमच्या दृष्टीने असं आम्हाला वाटतं. खरं साहेब, बरोबर ना? टायर पेटवणारी कंपनी आम्ही रिसायकल करणार आहेत ना दुसरं.
कोणती बिमारी होत
हा, याच्यापासून, हा, हे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच्यापासून कुठलीही आजार बिमारी होत नाही, आजारी होत नाही याच्यापासून. कारण टायर
मशिरी आपण आहे ना, मशिरी म्हणजे कार्बन हा एकदम जाळतो ना आपण, तर ते जे जसं आपण हे करतो ना, एकदम काला आहे ना, त्याच्यामध्ये वास येत नाही, काय असा प्रकार होत नाहीये. म्हणजे आपण जुनी लोक आपली मशिरी दात असतात ना, तसं आपलं ते पडतं ते, त्या हा भाग येतो. तर त्याच्यामध्ये केमिकल कनेक्टेशन असतं, सगळ्या गोष्टी असतात, हे चुकीचं आहे. जो प्रत्यक्ष दर्शनीय जो भाग आहे तो वेगळा आहे. बोट दाखवत अप्रत्यक्ष ही माहिती आतापर्यंत जी प्रसारित होते ही अप्रत्यक्ष इन्फॉर्मेशन आहे.
म्हणजे प्रत्यक्ष कोणाला माहित नाही.
माहिती नाही. आणि आम्हाला पण आमच्याकडून पण आम्हाला अपेक्षा आहे का जर आमच्यापैकी सर्व बांधवांनी कोणा जर चुकीचं करत असेल तर त्याला सूचना देऊ तुम्ही.
नाही, मी चुकीच्या माणसाची किंवा चुकीचं जर सगळं असेल त्याची काही बाजू कधीच घेत नाही आणि ते घेणार नाही. म्हणजे जे खरं आहे ते खरं. तुम्ही कंपनीचा त्रास गावाला होतोय आणि मी कंपनीची बाजू घेतोय किंवा कंपनीचं हे दाखवतोय असं कधीच नाही होणार. म्हणजे मी स्वतः पाहिजे तर
त्याच्यासाठी मग आमची सगळ्यांची विनंती आहे तुम्हाला, तुम्ही स्वतः आमचा प्लॅन व्हिजिट करा, वस्तुस्थिती बघा. जर प्लॅन खराब असेल तर आम्ही आमचा प्लॅन बंद करायला पण तयार आहे सर. एवढा विश्वासाने आम्ही तुमच्याकडे आलेलो आहे.
हा, म्हणजे नियमानुसार जर असेल तर तुम्हाला तो बंदच करावा लागेल, कारण गावाला त्रास नकोय.
आमच्याकडे आमच्याकडे PLC आहे, बलून सिस्टम आहे, युजेबल एरिया कॉन्क्रीट आहे, 100 फूट चिमणी आहे. प्रत्येक गोष्ट पोल्युशनच्या नॉर्मनुसारच केलेली आहे.
पण सगळ्या कंपन्यांचीच आहे?
100%. 100%.
काही कंपन्या अशा काहीतरी वेगळा कारभार करतात.
नाही, नाही, सगळे 100%.
सगळ्यांचं.
सगळ्यांच्या सगळ्यांच्या प्रोसेसमध्ये आहे, सगळ्यांच्या 100% पूर्ण पण आहे, काहीतरी प्रोसेसमध्ये आहे.
सगळ्यांच्या.
जे आता नवीन SOP आलेले आहे त्याच्यामध्ये बऱ्याच लोकांच्या प्रोसेसमध्ये पण असेल. 100% सगळं क्लिअर आहे.
तुमचं काय म्हणणं होतं?
आमचं पण सर्वांचं झालेलं आहे. नायट्रोजन लावले सर्वांनी, जेवढं आहे तेवढं सर्व केलेलं आहे.
केलेलं.
आता नवीन नवीन SOPs कसं दरवर्षी चेंजेस होत राहतात. जसे चेंज होतात तसं प्रत्येकजण अपडेट करत जातं. प्रत्येकजण फायनान्शियलनुसार प्रत्येकजण थोडं थोडं करून करत जातं. मग तसं जसं जसं होईल तसं तसं सर्वजण करत चाललेले आहेत. आता कोणाच्या कंप्लेंट नसतील तर ते करायला घेतले असतील किंवा काय असं असेल, पण आता इथे जेवढे जण आले आहेत आमच्या माहितीतले, त्यांच्या सर्वांच्या सर्व कंप्लीट आहेत. म्हणून तर आम्ही आलोय ना पुढे, आम्ही त्याच्यासाठीच आलोय की आम्ही क्लिअर होत म्हणून आम्ही पुढे आलो ना, की आमचं काय नाही तरी पण आमचं नाव खराब होतं.
बरोबर बरोबर
नाही, जरी कोणाचं नसेल तर त्यांना एक 45 डेजचा कालावधी द्यावा.
वेळ द्या. आम्हाला कालावधी काहीतरी द्या.
द्या, पण त्याच्या पोटावर मारला जाईल असं नको व्हायला ना. त्याच्यामध्ये एखादी दुर्घटना घडू शकते, एखादा
एक नवीन SOP आली तर त्याच्यासाठी टायमिंग तर द्यायला पाहिजे. ते नॉर्म्स फॉलो करायला टायमिंग
ते बी काय वेस्ट टायर ऍडजस्ट होतात साहेब. सगळे एवढे गाड्या चालतात, सगळे टायर निघतात, ते सगळे टायर आम्ही ऍडजस्ट करतो. ते सगळे काय प्रोसिजर करून ना त्याच्यातलं सगळं मटेरियल निघतो ना, कार्बन, ऑइल, स्टील वगैरे सगळं, तर ते सगळं ऍडजस्ट होतो. तर त्याच्यानी आम्ही प्रशासनाला बी सहकार्य करतो ना साहेब, म्हणून तर आम्हाला गव्हर्नमेंट सबसिडी बी देते ना याच्यावर.
गव्हर्नमेंट आम्हाला सबसिडी देते आणि आम्हाला EPR.
असं आहे ना. जर अनलिगल असता तर गव्हर्नमेंट आम्हाला सपोर्ट केली असती का?
गव्हर्नमेंटने सध्या EPR द्यायला.
हा, आता EPR issue केलंय गव्हर्नमेंट.
पर केजीला 2 रुपये देत आहे.
आम्ही जेवढा माल प्रोसेस करतो त्याच्यावर 2 रुपये किलो आम्हाला गव्हर्नमेंट पैसे देते.
वेस्ट रिसायकल करतो ना सर.
ओके, बरोबर बरोबर.
वेस्ट टायर आहे ते ऍडजस्ट करतो ना, नाहीतर टायर अशी वस्तू आहे की लवकर म्हणजे ते वेस्ट होत नाही.
विघटन तिथं होऊ शकत नाही. रबरचं आपण
हा, तर म्हणून त्याला आम्ही
याच्यामध्ये काही कंपन्यांना ब्लॅकमेलिंगचा काही प्रकार होतो का?
हो, 100% ब्लॅकमेलिंगचा प्रकार आहे.
बाकी काही नाही.
आता मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं होतं.
दादा, बरेचसे ठिकाणी काहीतरी लोक अपेक्षा घेऊन काहीतरी कोणावर कंप्लेंट करतात आणि त्याला ब्लॅकमेल करायचा प्रयत्न करतात, त्यामुळे ती गोष्टी हायलाईट होते. हा कुठेतरी थांबायला पाहिजे.
नाही नाही, पण आता मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलंय. आता चंद्रपूरला एका कंपनीवाल्यांनी सांगितलं की माझ्याकडनं हे पैसे मागतात, म्हणजे आधी तुमच्याकडे पावती जरी मागितली, म्हणजे गणपतीची वर्गणी जरी मागितली तर त्याच्यावर खंडणीचा गुन्हा हा दाखल होतोय.
अजून आहे सर.
आता चंद्रपूरला कालच झाला दाखल. म्हणजे मुख्यमंत्री तुमच्या पाठीशी धंदा हे बिझनेस वाढला पाहिजे, कंपन्या आल्या पाहिजेत याच्यासाठी.
नाही, मुख्यमंत्र्यांचं मेक इन इंडियाला फार मोठं समर्थन आहे.
हो.
मधल्या न्यूजपेपरमध्ये त्यांचं आलं होतं की बाबा एक धंदेवाईकाला किंवा उद्योजकाला कोण त्रास देत असेल तर त्याच्यावर गुन्हा दाखल करा.
बरोबर.
हे स्पष्ट संकेत आहे.
हो हो हो
आणि असं करताना जर एखादा चुकीचं असेल काय तर सुधारण्याची संधी द्या ना. याचा अर्थ उद्योग वाढीला तुम्ही जर कंट्रोल करत असाल तर हे रॉंग आहे, कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि काय माहितीये का, त्याला काही लोकांना वेठीस धरलं जातं, काही एखादा बरोबर मग असेल पण त्याच्यावर आरोप येतात, आरोप जर नसेल तर तुम्ही ते निदर्शन आणा. ग्रामपंचायत असेल, त्यासाठी पोल्युशन बोर्ड आहे, पोलीस यंत्रणा आहे, या लोकांच्या निदर्शन आणून त्याला संधी द्या. त्याचा काहीतरी आरोप करून त्याला म्हणजे अज्ञातवासात घालवणं योग्य नाही ना. एखादी घटना घडली तर ते ऍक्सिडेंट आहे, ते ऍक्सिडेंटचा सगळ्यांनी दखल घेतली म्हणून सगळ्यांनी कामं व्यवस्थित केली, सगळ्यांनी सुधारणा करायचं काम सुरू केलेलं आहे.
हो.
आज पण तुम्ही जा प्रत्येक ठिकाणी काही ना काही प्रत्येकाचं काम सुरू आहे.
ओके.
मग याचं हे काय वादळ कशासाठी उठवायचं, हे हे फार त्रासदायक गोष्ट आहे. असं आतापर्यंत प्रत्येक रोज पेपरला येतं, रोज पेपरला येतं. अरे पण ज्यांनी व्यवसाय केले ते काय चुकीचे लोक आहेत का? आणि उमेदवारासारखा माणूस आहे, ते एखाद्या गाडीत फिरतात किंवा हे झाले कोणी फिरतं, पण त्याच्या कष्टाने फिरतो ना माणूस.
मेहनती आहे.
मेहनत आहे. सकाळी किती वाजता उठतो, रात्री किती वाजता झोपतो, पुन्हा सकाळी किती वाजता उठतो. लोक ही 14-14, 18-18 तास आम्ही मेहनत करणारी माणसं आहेत दादा. आज आम्ही तुम्ही आमच्यासाठी एक आदर्श आहात, हे वास्तव आहे, कोण नाकारू शकत नाही. म्हणून मोठ्या आशेने तुमच्याकडे आम्ही आलोय.
ठीक आहे, म्हणजे आपण एक या विषयावर एक चांगल्या प्रकारे मंत्र्यांची आपण भेट घेऊया, त्यांच्या कानावर ह्या गोष्टी घालूया आणि जे कोणी अधिकारी त्रास देत असतील किंवा आणखीन तुम्हाला गावगुंड त्रास
चालेल चालेल
ते गावाचे जास्त त्रास आहे.
देत असतील तर तिथे आपल्याला काय करता येईल ते बघूया. आम्ही तुमच्या समोर बरोबर आहोत.
चालेल.
फक्त जे चुकीचं असेल त्याचं समर्थन आम्ही करणार नाही. जे बरोबर आहे ते बरोबर आहे, जे चूक आहे ते चूक आहे. अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या लोकांना सांगा.
हो.
म्हणजे सगळेच चांगले त्याच्यातला भाग नाही आहे.
बरोबर
एखाद्याने चांगली कंपनी केलेली आहे आणि दुसरा जर तसंच करत असेल तर मग ते सगळ्यांना ते डाग लागून जातो.
बरोबर.
त्याच्यामुळे सगळ्यांनी जे SOP जर तुम्ही जर फॉलो केली तर तो प्रॉब्लेम येणार नाही आपल्याला.
ठीक आहे सर. तशी सगळ्यांची SOP आमची फॉलोच आहे.
ओके,
पण
आता पेपरमध्ये
म्हणजे तुम्ही अशी आम्हाला ही अपेक्षा आहे, आपण यांच्याकडे मागणी करू तशी बघितलं तर बघा तुमचा विचार काय आहे की एक आम्हाला एक कन्सर्न तुम्ही द्या, म्हणजे असं एक हे म्हणून की बाबा पत्र तुमच्याकडून यांच्याकडून एक पत्र घेऊ की बाबा यांनी प्रत्येकाने व्यवस्थित करतील अशी अपेक्षाचं एक पत्र घेऊ आणि
हां, बोला ना, बोला ना. हां, बरोबर. चालेल
तुमचं निवेदन द्या मला, मी त्यामुळे करतो.
हां त्याच्या पत्रामध्ये संबंधित डिपार्टमेंटला पत्र देतील.
चालेल चालेल.
आमच्यावर आरोप लागतात पेपरांचे, ते आरोप आता नाही लागत.
हां,
हे आम्ही आमच्या पक्षाने,
जे पेपरला खोट्या बातम्या
नाही नाही, आपण काय करूया,
त्यामुळे आमचा बिझनेस 10-15% डाऊन झाला आहे.
हां हां, नाही, एखादी घटना घडली की पत्रकार लिहितात, पत्रकारांना लिहिण्याचा तो अधिकार आहे.
कारण की आमच्याकडून जे लोक प्रोडक्ट,
ऍक्सिडेंट झाला आणि पत्रकारांनी लिहिलंच नाही तर त्याला काय अर्थ नाही आहे.
नाही नाही ते
पत्रकार लिहित राहतील, अर्ज होत राहतील. आपण आपलं काम जे आहे ते आपण जर चोख बजावलं तर आपल्याला त्याचा काही त्रास होणार नाही. आणि आपण पण त्याचं स्पष्टीकरण आपण कधी देत नाही. आज पहिल्यांदा तुम्ही आलात माझ्याकडे, बरोबर?
बरोबर.
तुमच्या बातम्या बऱ्याच पेपरला येत आहेत, आपण लगेच स्पष्टीकरण दिलं पाहिजे. म्हणजे माझ्यावर एक आरोप झाला तर मी लगेच त्याच्यावर स्पष्टीकरण दिलं नाही तर मग लोक समजतात नाही नाही हा काहीतरी गडबड आहे, <laughs> याची काहीतरी गडबड आहे.
बरोबर बरोबर
आमची जे पण प्रोडक्ट आहे ते मेक इन इंडिया आहे.
हो, तर ठीक आहे, तुम्हाला सहकार्य करेन ना.
ते आम्ही स्वतः इंडियालाच बनवतो आणि इंडियालाच.
अपना क्या है साहब कि अपना जो है सारी संस्थाएं बनी हुई हैं गवर्नमेंट की जो कंट्रोल करती हैं।
चलो. हम्म हम्म हाँ
वहाँ उनका जो SOP है, स्टैंडर्ड ऑपरेटिंग सिस्टम जो भी है, वो हम लोग पूरा करते हैं।
बरोबर बरोबर बरोबर.
पूरा करने के बाद में अब ये स्थिति हो गया है कि लोकल लोग कंट्रोल करने लगे हैं।
हाँ
लोकल लोग जैसे छोटे मोटे कोई नेता हैं, अब वो प्रश्न उठा रहे हैं, जबकि उनको ये देखना चाहिए कि हमारे हमारे पास है क्या चीज़।
हम्म हम्म
हमको जो MPCB ने कहा है, ETP लगाने के लिए कहा है, बाईपास सिस्टम PLC लगाने के लिए कहा है, बाकी बैलून लगाने के लिए कहा है, स्प्रिंकलर लगाने के लिए कहा है, वो सारी व्यवस्थित हम लोगों ने करके रखा है।
हम्म हम्म
अब चूंकि टायर प्लांट है तो उसमें कार्बन निकलता है तो काला तो रहेगा ही सर, उसका स्वभाव ही वही है। लेकिन जो कुछ भी हमारा प्रोसेस हम करते हैं वो सब सेफ्टी से करते हैं और इंटरनल प्रोसेस होता है, कोई भी चीज हमारा बाहर प्रोसेस नहीं होता।
बाहर नहीं जाता?
बिल्कुल नहीं। और जो धुआं है एमपीसीबी के अनुसार हम जो उसका जो स्मोक है वो हम 100 फीट ऊपर छोड़ते हैं। अब वो भी गैस का धुआं है, क्या है, उससे क्या पॉल्यूशन होगा?
वो भी स्क्रबर
वाड़ा में इतनी सारी इतनी सारी स्टील कंपनियां हैं।
स्क्रबर लगा हुआ है, व्हाइट स्मोक निकलता है, ब्लैक स्मोक निकलता नहीं।
हाँ।
पाण्यात धुवून जातो धूर तो.
और उसके लिए हमने उसको फिल्टर करने के लिए हमने स्क्रबर लगा के रखा है। पहले वो पानी से धुलता है धुआं, उसके बाद में हम उसको 100 फीट ऊपर छोड़ते हैं।
बिल्कुल बिल्कुल।
तो सारा सिस्टम लगा हुआ है। अब ये खाली हाँ, जबरदस्ती का आरोप कोई भी चला जाए।
आरोप है जबरदस्ती का, मतलब झूठ
ठीक, आगे से नहीं होगा।
हाँ।
आगे से जो भी होगा।
और मैं आपको स्पष्ट बता देना चाहूँ, कुछ गांव में ऐसे भी हैं जैसे कोई ग्राम प्रधान है या कोई छोटे नेता हैं जो अपने को उनका कुछ वेस्टेड इंटरेस्ट भी हो सकता है, हम ऐसा खुल के नहीं बोल रहे हैं। तो अब इन सब वजह से ये सारी चीजें जो है धीरे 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 बढ़ती चली जा रही है।
नहीं, इसलिए
उसका तकलीफ सबको हो रहा है, हम सभी को हो रहा है।
नहीं, आपको अभी जो पालक मंत्री मिले हैं गणेश जी नाइक साहब, वो बहुत अच्छे हैं।
जी हाँ। हाँ।
तो सब आपका सुन लेंगे, कुछ प्रॉब्लम नहीं आएगा।
नहीं, हमारे उपाध्यक्ष जी वाड़ा तालुका के उपाध्यक्ष हैं पांडे जी बीजेपी के, तो ये मिले थे, इन्होंने ज्ञापन दिया था।
हाँ हाँ हाँ।
तो बताया था उन्होंने कि ऐसी ऐसी बात है, तो उन्होंने हाँ।
आप बीजेपी के हो? हाँ, तो कोई प्रॉब्लेम ही नहीं आएगा।
अब इन्हीं को हम लोग नेता बना के ले चल रहे हैं ऊपर।
ठीक आहे।
हाँ।
चलो, हा, मी तुम्हाला सहकार्य करेन।
हो सर.
चलो.
ठीक है सर, ध्यान दीजिए।